कुकटोळी गावातील सरपंच पदाची खुर्ची जप्त करण्याचा कवठेमहांकाळ कोर्टाचा आदेश. मौजे कुकटोळी, तालुका कवठेमहांकाळ इथं सुनंदा सुतार आणि शिवाजी सुतार यांचं गट नंबर सहाशे सत्त्याण्णव अ मिळकतीमधील ग्रामपंचायत कुकटोळी आणि पंचायत समिती कवठेमहांकाळ यांनी दोघांनी मिळून सुनंदा सुतार आणि शिवाजी सुतार यांची संमती न घेता त्यांच्या शेतामधील माती उचलून खड्डे निर्माण करून जमिनीची नासधूस करून बांधाची मोडतोड केल्यामुळं सुनंदा सुतार आणि शिवाजी सुतार यांनी कवठे महांकाळ इथल्या दिवाणी कोर्टात बावीस जून दोन हजार अकरा रोजी दावा निरंतर ताकीदसाठी दाखल केला होता. या दाव्याचं समन्स मिळूनही ग्रामपंचायत कुकटोळी कोर्टात हजर झाले नाहीत. त्यामुळं कोर्टानं हुकूम करून सुनंदा सुतार आणि शिवाजी सुतार यांचा दावा मंजूर करून ग्रामपंचायत कुकटोळी यांना निरंतर ताकीद दिली होती. तरी दाव्याचा निकाल झालेला असतानाही ग्रामपंचायत कुकटोळी यांनी पुन्हा तेवीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी सुनंदा सुतार यांच्या जमिनीमधील माती पुन्हा उचलून जमिनीची नासधूस करून बांधाची मोडतोड केली. त्यामुळे सुनंदा सुतार यांनी कोर्टात दरखास्त दाखल करून झालेल्या नुकसानीबाबत ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलिफमार्फत जप्त करण्यासाठी अर्ज दिला होता. तरी अर्ज कवठे महांकाळ इथल्या दिवाणी कोर्टानं मंजूर केलाय आणि ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलिफमार्फत जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. तरी या प्रकरणी कवठे महांकाळ येथील दिवाणी न्यायालयातील ॲडव्होकेट विजयरत्न निवांत आटपाडकर यांनी काम पाहिलं.